राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. मराठवाड्यामध्ये आभाळ धुक्याने शेतकऱ्यांना चिंता वाढली आहे. महागड्या औषधाची फवारणी करावी लागत आहे पिकांसाठी. मराठवाड्यातील अनेक शिवारामध्ये गहू, हरभरा, भुईमुग पिकांवर मावा, तांबेरा व अन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ लागला आहे. पंधरा गावाच्या कृषीला संजीवनी शासनाचे विविध प्रकल्प राबवून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाईल. सोनपेठ या भागामधील गावखेड्यातील अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे शेतीचा विकास साधण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हाती घेतला आहे. दुसऱ्या टप्प्यात तालुक्यातील पंधरा गावाची निवड करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील अधिक शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित राहिले आहे. रब्बी पिकाची पीक पाहणीची मुदत पंधरा जानेवारीपर्यंत होती, ती आता संपली आहे. स्वामित्व योजनेमुळे जनतेच्या उत्पन्नात वाढ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. कृषी प्रदर्शनात अकरा कोटीचा अश्व, मुका घेणारी बैलजोडी ही लक्षवेधक. पुणे बारामती येथे आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनात यंदा अकरा कोटी रुपये किमतीचा अश्व, पंधराशे किलो वजनाचा एक घोडा रेडा आणि एका मुका घेणारी सोन्या मान्या ही बैलजोडी लक्षवेधक ठरली. त्यांना पाहण्यासाठी या प्रदर्शनात शेतकरी आणि नागरिकांनी गर्दी केली. नवे प्राप्तिकर विधेयक मांडणार, सध्याचा कायदा सुलभ करण्यासाठी पाऊल, अर्थमंत्री सीतारामन यांनी केली मोठी घोषणा. मुंबईतील प्रवास होणार जलद सोपा, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. वाहतूक सेवेतील एकात्मिक पाऊल. केरळ हापूस सोलापुरात धूम. सोलापूर शहरात केवळ हापूस आंब्याची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू झाली असून सध्या त्यांची किंमत सहाशे रुपये डझन आहे. थंड हंगामातील सुरुवातीच्या काळात आंब्याची मागणी हळूहळू वाढत आहे. आंबा प्रेमासाठी हा आनंदाचा विषय ठरला आहे. थंडीचे प्रमाण कमी होण्यास सुरुवात. महाराष्ट्रातील आज आणि उद्या उत्तरेकडील भागात एक हजार बारा हेक्टोपास्कल तर दक्षिणेकडील भागावर एक हजार दहा हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब होताच थंडीचे प्रमाण कमी होण्यास सुरुवात होईल. नद्या अतिक्रमणमुक्त केल्यास पूर दुष्काळ मुक्ती शक्य. जल परिसंस्था अतिक्रमणमुक्त केल्यास पूर व दुष्काळमुक्त शक्य आहे. या दृष्टीने नद्यांची सीमा तपासून घेऊन आखणी करावे लागेल, असे प्रतिपादन जागतिक दुष्काळ व नियंत्रण आयोगाचे अध्यक्ष तथा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार विजेते जलपुरुष राजेंद्र सिंग यांनी दिली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जलसमाधी आंदोलन. अतिवृष्टी, प्रलंबित अनुदान, पीक विमा, कर्जमुक्ती आदीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे शनिवारी धानोरा काळे येथील गोदावरी नदीपात्र जलसमाधी आंदोलन करण्यात आले. योजनांच्या आर्थिक वाढीसाठी उच्चस्तरीय समिती. राज्यातील अनुत्पादन अनुदान योजना बंद करणे आणि आर्थिक वाढ करणाऱ्या योजनेचे एकत्रीकरण करण्यासाठी अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती नेमण्याचा निर्णय सरकारकडून राज्य सरकारने घेतला आहे.
बोगस डीएपी पासून सावधान. रासायनिक खताच्या किमती भडकल्या असताना बोगस खत बनविणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. मराठवाड्यात दोन ठिकाणी धाडी टाकून बनावट डीएपी जप्त करण्यात आले. देशात आतापर्यंत चौदा लाख टन सोयाबीन खरेदी. देशभरात केंद्र सरकारने आतापर्यंत हमीभावाने चौदा लाख टन सोयाबीनची खरेदी केली आहे. ही खरेदी एकूण उद्दिष्टाच्या केवळ एक्केचाळीस टक्केपर्यंत पूर्ण झाली आहे. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता, तुमच्या जिल्ह्याचे नाव तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल असेच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. सेंद्रिय शेतीमालासाठी केंद्राकडून नवी प्रणाली लागू. देशात सेंद्रिय शेतीमालाचे प्रमाणीकरण व विपणनाला चालना देण्यासाठी केंद्र शासनाने नवीन प्रणाली उपलब्ध करून दिली आहे. सेंद्रिय शेतीमालाच्या विक्री अवस्थेत प्रमाणीकरण हाच कळीचा मुद्दा आहे. राज्यात गारठा काहीसा वाढण्याची शक्यता. राज्यात आकाश मुख्यतः निरभ्र राहून पुढील दोन दिवस किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी घट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पीएम किसान योजनेच्या नियमात बदल होणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं वक्तव्य. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून वर्षाला शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची मदत दिली जाते. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठं वक्तव्य केले आहे. ठाणे मुंबई शहराचे पालकत्व शिंदेकडे, ठाकरे गटाला शह, धनंजय मुंडे, भरत गोगावलेंकडे पालकमंत्री नाही. बारावी परीक्षेसाठी नवीन प्रवेशपत्रे. जात प्रवर्गाच्या उल्लेखावरील अपेक्षानंतर राज्य मंडळाचा निर्णय तेवीस जानेवारीपासून उपलब्ध. शक्तीपीठ महामार्गाला अशोक चव्हाण यांचा विरोध. शेतकरी राज्यव्यापी आंदोलनाच्या राज्यात होऊ घातलेल्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांसोबतच माझा विरोध राहणार असल्याचे वक्तव्य माजी मंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी नांदेडमध्ये शनिवारी माध्यमांशी बोलताना केले. हे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन परिसरात बोलले होते. दरम्यान शेतकरी राज्यव्यापी आंदोलनाच्या तयारीत असल्याचे सांगता येत आहे. नव्या प्राप्तिकर कायद्यात सुलभता आणण्याचा प्रयत्न, अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधेयक येण्याची शक्यता. केंद्र सरकार संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवीन प्राप्तिकर विधेयक सादर करण्याची शक्यता आहे. त्यात सध्याच्या प्राप्तिकर कायद्याला अधिक सोपा, सुटसुटीत आणि जनसामान्यांसाठी समजण्यायोग्य करण्याचा प्रयत्न आहे.